भारत फुकट्या लोकांचा देश होत चालला आहे का? जनता आळशी बनवण्याची योजना सुरू आहेत का? निवडणुकीची तयारी चालू आहे का? फुकट पैसे वाटतील पण तुमच्या लेकरांना फुकट शिक्षण देणार नाहीत. खाजगी शाळा पुढे जिओ रिचार्जप्रमाणेच पैसे वाढवतील का? विविध योजना आणि लोकांची मानसिकता बदलत चालली आहे का? हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेललासुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. भारत फुकट्यांचा देश. भारत सरकार तथा राज्य सरकार यांच्या विविध योजनांचा अभ्यास करता करता भारत हा फुकट्यांचा देश होतो की काय अशी भीती निर्माण झाली आहे. जनतेला फुकट वाटा आणि सत्ता भोगा अशी परिस्थिती आज भारतात आहे. येथील जनतेला सुविधाही हव्यात पण वैयक्तिक स्वार्थ त्याहूनही मोठा. नेमकी हीच मानसिकता राजकारण्यांनी ओळखून फुकट वाटण्याचा सपाटा लावला आहे. ST bus मोफत केली, गरज नसताना लोक फिरत आहेत. परिस्थिती ही आहे की बसमध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. निराधार योजना आणली पण चांगला भक्कम आधार असणारे सुद्धा लोक या योजनेचा भरपूर फायदा घेत आहेत. शेतकऱ्यांना शेतविमा, विविध सबसिडी, शेतकरी सन्मान निधी, विहीर, पंप, पाईप, स्प्रिंकलर, म्हशी, बकऱ्या अनेक योजना आहेत. मोफत योजनांचा पाऊस पडत आहे. PM आवास योजनेअंतर्गत मोफत घरे, मोफत आरोग्य, 5 लाखापर्यंतचे आरोग्य विमे, मोफत धान्य, मोफत गोदाम, आता महिलांना लाडकी बहीण योजना. थोडक्यात काय तर मध्यमवर्गीय, नोकरदार आणि टॅक्सपेयर सोडले तर एक घटक असा ठेवला नाही ज्याला फुकट काही मिळणार नाही. वरून जनतेची ओरड आहे की पेट्रोल स्वस्त करा, वस्तू स्वस्त स्वस्त करा. तिकडे शेतकऱ्याला धान्याला अजून भाव आहे, इकडे जनतेला स्वस्त हवे आहे. शेतकऱ्याच्या धान्याला भाव मिळायलाच हवा, पण जनतेला परत स्वस्त हवी कशाला? ह्या योजना हव्यात पण खरोखर ज्याला गरज आहे त्यालाच द्या. या योजनांचे दुष्परिणाम आता दिसत आहेत. काम करायला कोणी तयार नाही, कामावर मजूर मिळत नाही. शेतीची कामे निंदणी खुरपणीसाठी आधी स्त्रिया मिळायच्या, आता कदाचित त्याही कमी होतील. ग्रामीण भागात तर ही स्थिती आहे की महिन्याला 1000 रुपये जरी कमावले तरी सर्व खर्च निभावतो, कारण गोदाम मोफत किंवा कमी किमतीत मिळते, सबसिडीवर सिलेंडर मिळतात, वृद्धांना निराधारचे पैसे मिळतात, घर तर आधीच फुकट आहे. त्यामुळे आता तर जनता कमालीची निष्क्रिय झाली आहे, व्यसनी झाली आहे. ग्रामीण भागामध्ये आता दारू पुरतेच काम करताना काही लोक दिसत आहेत. ह्या योजनांनी जनतेचे भले व्हायचे असते तर गेल्या 50 वर्षात, 70 वर्षात झाले असते. कित्येक वर्षापासून दारिद्र्यरेषेखाली असणारे लोक आजही दारिद्र्यरेषेखालीलच आहेत.
आजही तेच आयुष्य जगतात, कारण त्यातून बाहेर निघण्याची मानसिकता सरकारने कधीच निर्माण होऊन दिली नाही. सर्व काही मोफत किंवा आरामात बसून मिळत असताना उगीच कामाची दगदग करणार कोण? आता त्यांच्या डोळ्यातही स्वप्न निर्माण होत नाहीत. आधीच व्यसनाधीन असलेला बाप, आजूबाजूला वातावरणही व्यसनाचे. परिणामी या वर्गातील मुले शाळेत तेवढे लक्ष देत नाहीत आणि तरुण वयातही तेच मुले व्यसनाच्या अधीन होत आहेत. याचा ही सर्वे सरकारने एकदा करायलाच हवा. पण राजकीय लोकांना याची काही घेणं देणं नाही. या तरुण वर्गाला स्वतःकडे आकर्षित करत ते त्यांच्याच रॅलीमध्ये मैफिल वाढवीत आहेत. पण या फुकट खाऊ बर्बाद पिढ्यांचे भविष्य काय? इतके दिवस फुकट देऊनही हे लोक तर तिथेच असतील तर त्यांच्यावर होणारा खर्च निष्फळ वाया जात नाही का? टॅक्स भरणारा वर्ग रात्रंदिवस मेहनत करून कुटुंबाला चांगले आयुष्य देण्याचे स्वप्न रंगवत सतत कष्ट मिळालेला पैसा आणि त्यातून भरला जाणारा टॅक्स हा देश चालवतो. मोफत बसून खाणारी जनता नव्हे. भारत हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. याचा अर्थ जगण्यासाठी, चांगल्या सुखसुविधांसाठी येथे बरीच स्पर्धाही करावी लागणार आहे. असे असताना एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर फुकट वाटप होत असेल तर ही धोक्यांची घंटा नक्कीच असणार आहे. इथे देश महत्त्वाचा की वैयक्तिक राजकीय स्वार्थ हे आता जनतेनेच ओळखणे आवश्यक आहे. हे असेच सुरू राहिले तर जनताच एक दिवस फुकट योजनांच्या विरोधात रस्त्यावर उतरेल. टॅक्स पेयर यांनी टॅक्स का भरावा? कारण ते कष्ट करून त्यांच्या कुटुंबाला आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा निर्माण करत आहेत. त्यांना कुठल्याच मोफतची अपेक्षा नाही. मग त्यांच्या कष्टाचा पैसा जर असा फुकट वाटला जात असेल तर त्यांनी टॅक्स का भरावा? कारण पैसा तसाही पाण्यातच जाणार आहे. लेखन आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.